नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. पुढील 3 ते 4 तासात या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट. नवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या भागात पावसाची शक्यता. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, परभणी, जालना, हिंगोली या भागात आज पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हवामान विभागाने पुणे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच देशभरात मराठवाडा, विदर्भ, ओडिसा, झारखंड, बिहार आणि उत्तर पश्चिम बंगालमध्ये काही ठिकाणी विजांचा गडगडाट आणि गारपिटीसह काही मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रातही आज काही भागात उष्णतेची लाट तर काही भागात अवकाळी पाऊस पडू शकतो असा इशारा देण्यात आला आहे. आज रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.